Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय नाना पटोले साहेब यांच्या उपस्थितीत जाहीर सभा प्रभाग क्रमांक सोळा मोदी परिसरात संपन्न झाली. यावेळी मनोगत व्यक्त करताना राष्ट्रवादी युवक काँग्रेस कार्याध्यक्ष सरफराज शेख. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.